नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक असे पालकाचे पराठे करणार आहोत आणि चवीला इथे खूप छान लागतात. लहान मुलांच्या टिफिनसाठी असू देत किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी करायला खूप सोपे आहेत आणि कमी वेळात तयार होऊन जातात. रेसिपी अगदीच सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा. लगेचच रेसिपी सुरू करूयात आणि साहित्य बघून घेऊयात. तर इथे मी एक जुडी पालक स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. त्यासोबतच 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पालक आपल्याला व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची आणि लसणाचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. एवढी काय ती पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आणि मग पुढची रेसिपी मग पटकन होऊन जाते. तर आता आपण पिठाचं प्रमाण कसं घेणार आहोत ते बघूयात. तर इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेते. तर तुम्ही बघू शकता, एक कुठलीही घरातली वाटीचं तुम्ही माप घ्या, अंदाजे घेतलं तरीही चालेल. आणि इथे 2 चमचे मी बेसन पीठ घालून घेते. आता बेसन पीठ घातल्याने ना छान असं खमंगपणा येतो. आणि यात 1 वाटी मी बाजरीचं पीठ घालून घेते. आता बाजरीचं पीठ नसेल तुम्ही त्याऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालेल, पण हे पीठ घालायचीच आहेत. आता आपण यात 1 चमचा ओवा घालून घेऊयात. चमचा पोहे खाण्याचा आहे, त्यानुसार तुम्ही माप घेऊ शकतात. आणि ओवा छान आपण हातावर क्रश करून घालायचा आहे. सोबतच 2 चमचे इथे पांढरे तीळ घालते. आता तीळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण घातलेत तर चव छान येते. चिमूटभर यात हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा यात हळद घालायची आहे. सोबतच धणे जिरे पूड घालते 1 चमचा. आणि मगाशी आपण जे लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. तर इथे मी थोडंसं साधं मीठ घालून घेते आणि थोडंसं आपण इथे काळं मीठ घालूयात, त्याने चव अगदी छान येते. सोबतच इथे 1 मोठा चमचा तेल घालून घेते, त्याने छान खमंग खरपूस असे हे पालकचे पराठे येतात. तेल नक्कीच घालायचं आहे. आणि आता यात आपण चिरलेला पालक घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला सुरुवातीला कोरडंच मिक्स करून घ्यायचं. पालक छान असं बारीक चिरायचा आणि खूप पालकाच्या काड्या नाही घ्यायच्या यात, नाहीतर मग ते लाटताना त्रास होतो. पराठा आपण ज्यावेळेस लाटतो मग त्यावेळेस त्या काड्या मध्ये येतात, जर त्या छान बारीक चिरल्या गेल्या नाहीत तर. म्हणून शक्यतोवर काड्या कवळ्या असतील तरच घ्यायच्या आहेत. आता हे छान असं कोरडं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ का घालायचं आहे, कारण त्याने ना छान असा खरपूसपणा येतो पराठ्याला. अगदीच तुम्ही फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घातलं ना तर ते पराठे चं टेक्स्चर चपातीसारखं लागतं, म्हणजे थोडे ते चिवटसर लागू शकतात खाताना. म्हणून यात बाजरी किंवा ज्वारीचं पीठ घालायचंच आहे. आता आपण पराठ्यांचं हे पीठ छान असं थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. आता पराठ्याचे कणिक मळताना आहे ना खूप सैलसर मळायचं नाही, कारण आपण अगोदरच सैलसर मळलं ना आणि त्याला थोडं मुरवत ठेवलं मग ते आणखीनच सैलसर होतं आणि पराठा लाटायला थोडा जड जातो. म्हणून पराठ्याचं पीठ मळताना ते घट्टसरच मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालत जाऊन आपण छान घट्टसर त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपण छान असं घट्टसर पराठ्याचं कणिक मळून तयार केलेलं आहे. सैलसर अजिबात करायचं नाही आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि तेल लावून अगदी अर्धा मिनिटभर पुन्हा त्याला आपण मळून घेणार आहोत. अगोदरच सैलसर मळलं ना तर पालकामुळे त्याला आणखीन पाणी सुटतं आणि मग ते आणखीन सैलसर होऊ शकतं, म्हणून एवढी काळजी आपल्याला घ्यायची. आता यावर आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवू, म्हणजे अगदी 5 ते 7 मिनिटं, खूप जास्त याला मुरवत ठेवायचं नाही, नाहीतर मग ते खूप सैलसर होऊन जातं. एक 5 मिनिटानंतर आपण बघूयात. 5 मिनिटंही पीठ मुरलं तरी पुरेसं होतं. पुन्हा त्याला थोडंसं तेल लावून घेते आणि आता आपण याचे आपल्याला हवे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला पराठा किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार याचे गोळे आपण करून घ्यायचे. असे गोळे करून घेतले ना की मग पराठे करायला अगदी पटापट होऊन जातात. तर मी या आकाराचे गोळे करून घेते आणि आता आपण पराठा लाटायला घेऊयात. तर पराठा लाटताना आपण त्याला ज्याप्रमाणे घडीची चपाती करताना तेल लावतो तसं लावून घ्यायचं नाही आहे. अगदी साधे फक्त गोळा आपल्याला पिठात छान घोळवून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. कारण आपण पीठ मळताना देखील तेलाचं मोहन दिलेलं होतं आणि पराठा ज्यावेळेस आपण भाजून घेऊ त्यावेळेस आपण तेलाचा वापर करणार आहोत. तर छान असा हलकासा पराठा आपल्याला जाडसर ठेवायचा आहे, अगदी चपातीप्रमाणे पातळ लाटायचा नाही आहे. आणि हवं त्या आकारात तुम्ही लाटून घेऊ शकतात, म्हणजे लहान मोठा, पण शक्यतो मध्यम आकाराचा पराठा करायचा आहे, अगदी लहान नाही किंवा अगदी मोठाही नाही, म्हणजे दिसायला ते छान दिसतात. तर आपण थोडं थोडं पीठ लावून छान त्याला सगळ्या बाजूने सारखा लाटून घ्यायचा आहे, कुठे जाड बारीक असं ठेवायचं नाही आहे. आणि अगदी हे पराठे पटापट होऊन जातात, चवीला तर छान लागतातच आणि अशा बहाण्याने मुलंही पालक खायला नखरे करत नाहीत, आपसुकच पालक त्यांच्या पोटात जातोच. तर आता पराठा आपला छान असा लाटून झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते बघा, इतपत तो मी जाड लाटलेला आहे, म्हणजे अगदी चपातीप्रमाणे पातळ नाही, थोडासा चपातीपेक्षा हलकासा जाडसर. आता आपण याला भाजून घेऊयात. तर त्यासाठी तवा व्यवस्थित तापणं गरजेचं आहे. आता तवा छान तापला की आपण त्यावर लगेच पराठा घालून घेऊयात आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे, मध्यम किंवा कमी अजिबात करायची नाही, फुल फ्लेम आपल्याला गॅसची ठेवायची. आणि पराठा घातल्या घातल्या ना तो जागचा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो पलटवताना आपल्याला सोपं जातं. हलकासा वरचा रंग बदलला की आपण लगेच पराठा पलटवून घेतलेला आहे आणि आता तळाकडची जी बाजू आहे ती व्यवस्थित पूर्ण भाजून होऊन द्यायची आहे.
आता आपण चेक करूयात. तर थोडीशी अजून पराठा होऊन द्यायचा आहे आणि हलकंसं तुम्हाला हवंच तर तुम्ही उलथण्याने त्याला प्रेस करून घेऊ शकता. आता आपण जी बाजू झालेली आहे, पूर्ण भाजली गेलेली आहे, त्याला छान तेल लावून घेऊयात. तुम्ही तेलाऐवजी तूप लावलं तरी देखील चालणार आहे. आणि तेल किंवा तूप लावताना आहे ना छान असं काठापर्यंत लावायचे, असं कुठे तेल लागलं किंवा कुठे नाही लागलं मग ते दिसायला छान दिसत नाही आणि पराठाही छान असा खरपूस भाजून होत नाही. तर बघा आता आपण दुसऱ्या बाजूलाही व्यवस्थित छान काठापासून तेल लावून घेणार आहोत बघा. आणि गॅसची फ्लेम आपल्याला तेल लावताना थोडी मध्यम केली तरी चालेल, कारण मग ते तूप लावलं तर ते खूप जास्त जळतं, म्हणून गॅसची फ्लेम थोडी तेल लावताना मध्यम करून घ्यायची. तर आता बघा आपला पराठा दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजला गेला आहे, दिसतोय ना भारी. आपण त्याला जाळीवर काढून घेऊयात. आणि आता मी अजून तुम्हाला एक पराठा भाजून दाखवते. पराठा असू देत किंवा चपाती असू देत, हे काही आपण ज्यावेळेस भाजतो ना तव्यावर त्यावेळी गॅसची फ्लेम ही आपल्याला पूर्ण ठेवायची आहे, म्हणजे फुल ठेवायची आहे, मध्यम किंवा कमी करायची नाही. आता आपण पराठा पलटवून घेऊयात आणि त्याची तळाकडची बाजू अगदी व्यवस्थित होऊन द्यायची आहे. आणि आता आपण जी बाजू झालेली आहे पूर्ण भाजून त्याला तेल लावून घेऊयात. छान असं काठापर्यंत तेल लावलं ना की एकसारख्या रंगावर पराठे दिसतात, नाहीतर मग ते असे पांढरे कुठे तेल लागलेले ते चांगले नाही दिसत. आता आपण दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घेऊयात आणि बघा आपला दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस पराठा भाजून तयार झालेला आहे. छान असा भारी दिसतोय ना आणि मुलंही खूप आवडीने खातात. तर आता आपण अशाच प्रकारे इथे सर्व पराठे हे करून घेणार आहोत. तर तयार आहेत आपले मस्त खरपूस खमंग चवीचे पालक पराठे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, हलकेसे छान त्याला पापुद्रे सुटलेले आहेत, म्हणजे यावरून त्याचा खरपूसपणा जाणवतोय. आणि हे का झालंय, कारण आपण त्यात बाजरीचं पीठ घातलंय. तुम्ही बाजरी नसेल तर ज्वारीचं पीठ घातलं तरी देखील चालेल, पण शक्यतोवर घालाचा, नाहीतर मग फक्त गव्हाच्या पिठामुळे ते चिवट होऊ शकतात. आणि सोबतच आपण कांद्याची चटणी केलेली आहे आणि याचा व्हिडिओही चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, नक्की बघा. तर असे छान सोपे आणि चवीला भारी असणारे पालकाचे पराठे नक्कीच करून बघा. कसे झाले हे कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या भाषेत शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूयात छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.